खंडणी प्रकरणातील जे आरोपी आहेत विष्णू चाटे यांना आज जवळपास वीस दिवस पी सी आर मिळाल्यानंतर आज कोर्टात हजर केलं होतं. त्यांनी त्या तपासामध्ये जे काही मुद्दे माननीय न्यायालयासमोर मांडलेत त्यापैकी कुठलाही मुद्दा विष्णू चाटे या संदर्भात नव्हता. याचाच अर्थ असा दिसून येतोय की या प्रकरणामध्ये या वीस दिवसामध्ये, तब्बल वीस दिवसामध्ये इन्व्हेस्टिगेशन मशिनरीकडून विष्णू चाटे संदर्भात कुठलाही पुरावा या इन्व्हेस्टिगेशन मशिनरीला मिळून आलेला नाही. हे कागदोपत्री आम्हाला दिसून आलं आहे. त्या त्याचबरोबर आमचा आणि सरकारी पक्ष यांचा युक्तिवाद ऐकून माननीय न्यायालयाने जे आहे परत या प्रकरणाची गंभीरता पाहून आणि नवीन अटक झालेले आरोपी पाहून चार दिवस पी सी आर जो आहे तो एक्सटेंड केला.
विष्णू चाटे याच्या फोनवरनं वाल्मिक कराड आणि अ, अवादा कंपनीचे जे प्रकल्प अधिकारी आहेत त्यांचं जे काही बोलणं झालेलं होतं त्यामध्ये खंडणीचा उल्लेख होता का आणि तुम्ही कुठला मुद्दा घेऊन कोर्टात युक्तिवाद केला?
अगदी बरोबर. या प्रकरणामध्ये फिर्यादीच्या आरोपानुसार त्यांचं म्हणणं आहे की एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी त्यांना एक कॉल आला होता जो आरोपी विष्णू चाटे यांच्या कॉल फोनवरून आहे. परंतु त्या कॉलमध्ये, त्या कन्व्हर्सेशनमध्ये कसल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारची खंडणी मागितल्याचा किंवा दोन कोटीची खंडणी मागितली याबद्दलचा कसलाही उल्लेख त्या फोन कॉलवर झालेला नाही. तसंच या प्रकरणामध्ये एकोणतीस अकराला जर घटना घडली असेल तर अकरा डिसेंबरपर्यंत फिर्यादीनं थांबण्याची कसलीही आवश्यकता नव्हती, परंतु फिर्यादीनं कसलंही स्पष्टीकरण त्या पूर्ण फिर्यादीमध्ये किंवा आजपर्यंतच्या या पूर्ण पेपरमध्ये दिसून आलेलं नाही.
ए, हिंदी हिंदी में ब्रीफ कीजिएगा कि एग्जैक्टली किस तरह के आर्ग्यूमेंट्स आज कोर्ट में रहे और एक्सटॉर्शन.